तर विद्यार्थ्यांनो, आज आपण राष्ट्रीय शेतकरी दिन सूत्रसंचालन पाहूयात. तर जगातला एक माणूस असा आहे जो तास सुट्टीचे दिवस न बघता आपल्यासाठी राबत असतो, तो म्हणजे आपला शेतकरी राजा. तर भारताचे पाचवे पंतप्रधान चौधरी चरणसिंग यांच्या जयंतीनिमित्त दरवर्षी 23 डिसेंबर रोजी राष्ट्रीय शेतकरी दिन साजरा केला जात असतो. तर कोणाची जयंती असते? भारताचे पाचवे पंतप्रधान चौधरी चरणसिंग यांच्या जयंतीनिमित्त दरवर्षी 23 डिसेंबर रोजी राष्ट्रीय शेतकरी दिवस, याला किसान दिवस असे सुद्धाही म्हणतात. तर हा दिवस शेतकऱ्यांचे महत्त्व आणि शेतकऱ्यांनी दिलेले योगदानाबद्दल साजरा केला जात असतो. तर हा दिवस भारताचे पाचवे पंतप्रधान चौधरी चरणसिंग यांचा तो जन्मदिवस आहे. तर चौधरी चरणसिंह यांना शेतकऱ्यांचा मसीहा म्हणून ओळखले जात असे. का? तर ते व्यवसायाने शेतकरी होते आणि म्हणूनच त्यांना भारतातील शेतकऱ्यांची अवस्था चांगलीच माहिती होती. तर आज आपण या कार्यक्रमाला सुरुवात करत आहोत. आता इयत्ता पाचवीची जी विद्यार्थिनी आहे पाकी आपल्या समोर शेतकऱ्याच्या कार्याविषयी माहिती घेऊन येत आहे. तर तिची माहिती सांगितली गेल्यानंतर टाळ्या वाजवायच्या आहेत. त्याच्यानंतर इयत्ता चौथी आणि पाचवीचे विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनी किसान थीम डान्स आपल्यासमोर ते सादर करण्यासाठी येत आहेत. तर यांचा छान असं नृत्य झाल्यानंतर अप्रतिम सगळ्यांनी टाळ्या वाजवून घ्यायच्या आहेत. आता पहा, प्रस्तावनेमध्ये परत शेतीसाठी आणि शेतकऱ्यांबद्दल दिलेल्या योगदानासाठी भारत सरकार दरवर्षी 23 डिसेंबर हा दिवस राष्ट्रीय शेतकरी दिन म्हणून साजरा करत असतो. कशाचा? राष्ट्रीय शेतकरी दिवस. तर शेतकरी हा आपल्या समाजाचा कणा आहे. आपण जे अन्न खातो ते सर्व शेतकरी पुरवत असतो आपल्याला. देशाची संपूर्ण लोकसंख्या शेतीवर अवलंबून आहे. मग तो देश लहान असो किंवा मोठा असो, तो अन्नाशिवाय जगू शकत नाही. म्हणून आपल्या शेतकरी राजासाठी आपण एक खूप छान अशी कविता म्हणणार आहोत. तर ती कविता आहे इंद्रजित भालेराव यांची.
तर शेतामध्ये माझी खोप, तिला बोराटीची झाप. शेतामध्ये माझी खोप, तिला बोराटीची झाप, तिथं राबतो कष्टतो माझा शेतकरी बाप, माझा शेतकरी बाप. लेतो अंगावर चिंध्या, खातो मिरची भाकर, काढी उसाची पाचट, जगा मिळाया साखर, जगा मिळाया साखर. काटा त्याच्याच का पायी त्यानं काय केलं पाप, काटा त्याच्याच का पायी त्यानं काय केलं पाप, माझा बाप शेतकरी, माझा बाप शेतकरी, उभ्या जगाचा पोशिंदा, त्याच्या भाडी लिहिलेला रातंदिस कामधंदा, रातंदिस कामधंदा. तर हर एक जीवासाठी तो दान पावतो, जगा वाटण्या ज्ञान जणू ज्ञानबा धावतो, जणू ज्ञानबा धावतो. अशा सुंदर ओळी यावरून आपल्याला खरंच शेतकरी त्याचे किती खडतर जीवन आहे हे आपल्याला समजते. तर खरोखरच हा जगाचा पोशिंदा आहे. हे संपूर्ण जग शेतकऱ्यावर अवलंबून आहे. तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील संपूर्ण जनता शेतीवर अवलंबून होते, पण त्या काळात खूप दुष्काळ पण पडला होता. पण त्यांच्या या स्वराज्यामध्ये एकही शेतकऱ्याने आत्महत्या केली नव्हती. तर छत्रपती शिवाजी महाराजांनी केलेले शेतीविषयक धोरण हे अतिशय महत्त्वाचे होते. तर आज आपल्याला त्या धोरणाची खूप नितांत गरज आहे, जेणेकरून आपला जो जगाचा पोशिंदा आहे तो बळीराजा आत्महत्या करू नये यासाठी व त्याच्या मालमत्तेला बाजारपेठेमध्ये योग्य दर मिळावा, जेणेकरून आपल्या देशाची अर्थव्यवस्था कशी राहील, बळकट होईल. तर शेतकरी सुखी तर जग सुखी असं म्हणतात. तर हे अतिशय योग्यच आहे. तर आपला हा देश कृषीप्रधान देश आहे. तर शेतकऱ्याला जर आपण सुखी ठेवलं तर सगळं जग सुखी होईल. तर एक छोटीशी कविता आहे, मातीतून कोंब फुटला आणि पिकं मोठं झालं आणि त्याला डौलदार पिकं म्हणतात. परंतु आजचा जो शेतकऱ्याला दोन घास अन्नाचे मिळू शकत नाही, तर असा शेतकरी राजा आपला हा पोशिंदा उपाशी राहतोय. तर आपण त्याकडे अतिशय लक्ष द्यायला हवं आणि आपल्या राजाला न्याय मिळेल यासाठी अतोनात प्रयत्न करायला हवा. तर हे माझे छोटंसं सूत्रसंचालन तुम्हाला कसं वाटलं हे कॉमेंट्स बॉक्समध्ये मला कळवायचं आहे आणि मी अशाच प्रकारे तुम्ही मला कॉमेंट्स बॉक्समध्ये सांगत जा, मी अशाच प्रकारे नवीन नवीन व्हिडिओ अपलोड करत जाईल. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान जय किसान, जय जवान जय किसान.